आपण Vidarbh Nandan News कडून आज कन्हान नगर परिषदच्या निवडणूक पार्श्वभूमीवर कन्हान युथ फाउंडेशन या संघटनेचे सभासद कन्हान नगर परिषदेला निवडणूक लढत आहेत, तर आपण त्यांचा एक परिचय करून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की काय त्यांचे अजेंडा आहे आणि कोणत्या मुद्द्याला अनुसरून ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. नमस्कार मॅडम. आपला परिचय काय प्रथम?
मी सरोज सचिन गौरखेडे, प्रभाग क्रमांक 8मधनं युवा फाउंडेशनतर्फे उमेदवार म्हणून उभी झालेली आहे. तर सर्वप्रथम माझ्या समस्या म्हणजे अशा ज्या मला दैनंदिन जीवनामध्ये आढळून आलेल्या आहेत, काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्या म्हणजे अशा की ज्या वेळेला मी मार्केटमध्ये जाते तर मार्केटमध्ये जे दुकानदार बसलेले असतात ते सकाळपासून तर रात्रीपर्यंत बसलेले असतात. त्यांच्याबरोबर त्यांची मुलं देखील छोटे असो मोठे असो बसलेले असतात. तर मला तिथे शौचालयाची सोय कधी आढळलेली नाही. ते दुकानदार कुठे जात असतील, काय जात असतील हे अजूनही माहिती नाही. आणि आपण जो
आपल्या वार्डामध्ये काय समस्या आपल्याला वाटतात? कोणत्या समस्या आपल्या
वार्डामध्ये म्हटलं तर स्वच्छता पाहिजे आहे, गटारी साफ होत नाही.
अच्छा, गटारी.
आणि गटारी कधी साफ झाल्याच तर गटारीमधनं निघालेला जो कचरा असतो 2-2 दिवस असा बाहेर पडलेला असतो.
अच्छा.
त्यानंतर ते उचलण्यासाठी येतात आणि तो उचलला जातो. तोपर्यंत तो घाणवास आपल्याला नागरिकांना तो सहन करावा लागतो. त्यानंतर स्वच्छता झाल्यानंतर पाण्याची सोय नाही आहे. फिल्टर पाण्याची सोय इथे कन्हानमध्ये नसल्यामुळे जसं प्लॅन तर त्यांनी केलेलाच आहे, पण तो पॉवर प्लॅन अजून यूज झालेला नाही. कन्हानचे नागरिक त्या इथे आमच्या ग्राउंडमध्ये ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये सुद्धा कधी गाई म्हशी येऊन बसतात, लहान मुले तिथे खेळायला जातात. ते पॉवर प्लॅन तो म्हणजे तो ऍक्टिव्ह तर केलेला आहे, पण कधी त्याची स्वच्छता झालेली नाही, तो कधी यूज झालेला नाही.
बंद आहे का ते पॉवर प्लॅन?
कन्हानच्या नागरिकांनी त्या पाण्याचा कधी लाभ घेतलेला नाही. हा, तर मेन म्हणजे ते आहे की आपण एखादी जर प्लॅन निर्माण करतो, क्रिएट करतो, तर त्याचा वापर झाला पाहिजे, त्याची स्वच्छता झाली पाहिजे, त्याचा उपयोग आपल्या कन्हानमध्ये राहणाऱ्या लोकांना, आपल्या प्रभागातील लोकांना तरी झाला पाहिजे.
जीर्ण
टाकीसुद्धा कधी साफ केली जात नाही. ती टाकीसुद्धा साफ करायला पाहिजे आणि त्याच्या खाली असं बोर्ड लागलेला आहे की ही केव्हाही खाली पडू शकते.
आपल्याला काय वाटते, म्हणजे आपल्या अपेक्षा काय आहेत या निवडणुकीमधून? जनतेला काय अपेक्षा करता तुम्ही, की कोणत्या मुद्द्यावर तुम्हाला असं म्हणजे वाटते की आपण आपल्या प्रभागाचा विकास केला पाहिजे?
प्रभागाचा विकास तर झालाच पाहिजे आणि त्यासाठी मुद्दा असा आहे की आपल्या प्रभागामध्ये जे व्यक्ती राहतात त्यांच्या शैक्षणिक ज्या समस्या आहेत त्या तर सुटल्या पाहिजे. शैक्षणिक विकास होईल तर व्यक्तीचा सर्वांगीण विकास होतो. तो जर झाला नाही तर व्यक्ती स्वतःचा विकास करू शकत नाही. शैक्षणिक समस्या त्यांच्या सुटलेल्या पाहिजे. ज्या सरकारच्या योजना असतात त्या आधी फ्री ऑफ कॉस्ट असतात, त्याला कोणताच खर्च लागत नाही. त्यासुद्धा आपल्याला समस्या सोडवण्यासाठी समोर काहीतरी आतमधून पैसे द्यावे लागतात, तेव्हा त्या समस्या सोडवल्या जातात. पॉवर प्लांट क्रिएट केले जातात पण त्याचा उपयोग कधी होत नाही. ग्राउंड नागरिकांसाठी तयार केले जातात पण त्या ग्राउंडमध्ये कोणतीच सोय नसते. पिण्याच्या पाण्यापासून, खेळण्यापासून, चुल्यांपासून, अगदी आपली एक्सरसाइज करणाऱ्या जे काही आपले साधन असतात त्यासुद्धा तिथे ॲक्टिव्ह नसतात, तुटलेल्या जीर्ण अवस्थेत असतात. पाण्याची टाकीची कधी स्वच्छता होत नाही, कधी गटारी साफ केल्या जात
म्हणजे तुम्हाला गार्डन वगैरे जसं व्यवस्थित त्या वार्डामध्ये राहत असताना नागरिकांना मिळायला पाहिजे असं म्हणण्याचा उद्देश आहे की तो मिळू शकत नाही आम्हाला. म्हणजे अशा घाण वातावरणामध्ये राहावं लागते, आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे तुम्ही एक कन्हान युथ फाउंडेशन कडून नामांकन भरून या चुनावामध्ये परिवर्तनासाठी आलेले आहे.
हो, माझी तीच अपेक्षा आहे की युवा युथ फाउंडेशन मला हा अगदी ज्वलंत प्रश्न उठवणारा आणि त्याच्यावर समस्या सोडवणारा असा फाउंडेशन दिसलेला आहे. त्यामुळे मी या फाउंडेशनमध्ये सदस्य म्हणून, उमेदवार म्हणून उभी झालेली आहे आणि मी हीच अपेक्षा करते की माझ्या कन्हान परिसरातील, माझ्या प्रभागातील लोकांनी मला या सगळ्या प्रश्न सोडवण्याचा मला ही सोडवण्याची संधी द्यावी आणि त्यासाठीच मी इथे मला त्यांनी सहकार्य करावं आणि मला तुमची मदत करण्याची संधी द्यावी हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
आपले स्वागत आहे.
नमस्कार सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना पण माझा नमस्कार, कन्हानवासियांना पण माझा नमस्कार. मी कन्हान युथ फाउंडेशनकडनं उमेदवार राधिका शैलेश झेंडे आपल्या सेवेसाठी तत्पर आहे आणि तुम्ही मला साथ द्याल, पूर्ण माझे वार्ड पूर्ण साथ देईल या अपेक्षेनेच मी कन्हान फाउंडेशनमध्ये उमेदवार म्हणून आलेली आहे. सगळ्यात आधी आमच्याकडे समस्या म्हणजे मूलभूत समस्या पुष्कळ आहे, पण शॉर्टमध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात आधी आमची बाजारपेठेची समस्या आहे, ती सॉल्व करण्यासाठी किंवा ती आपल्याला दूर करण्यासाठी, बाजारपेठ आणण्यासाठीच आम्ही सेवेसाठी तत्पर आहे. तर आणि दुसरी समस्या म्हणजे पाणी पुरवठ्याची समस्या. पाणी पुरवठा आम्हाला बरोबर येत नाही, पाणी स्वच्छ येत नाही, ती पण आम्हाला खूप मोठी समस्या आहे. आणि माझ्या वार्डमधली सगळ्यांनाच नागरिकांना समस्या आहे. ती समस्या दूर करण्यासाठी मी आपल्या सेवेसाठी इथे आलेली आहे. तर मला पूर्ण प्रतिसाद द्याल आणि माझे वार्ड मेंबर मला पण पूर्ण मदत करतील अशी अपेक्षाने मी इथे उतरलेली आहे. धन्यवाद.